सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शहरातील महत्त्वाच्या विकास कामांची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. भैया चौक येथील रेल्वे ब्रिज पाडण्यात येणार असून त्या ठिकाणी पर्यायी मार्ग म्हणून 54 मीटरचा रस्ता सुरू करण्याबाबत आज मध्य रेल्वे सोलापूरचे मंडल रेल प्रबंधक डॉक्टर सुजित मिश्रा यांच्यासोबत सविस्तर चर्चा करण्यात आली. या चर्चेदरम्यान पर्यायी मार्ग त्वरित सुरू करण्याबाबत आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी भर दिला. तसेच टिकेकरवाडी येथील रेल्वे स्टेशन विस्तारीकरण होणार असून त्या स्टेशनला जोडणाऱ्या रस्ता परिसराला कुमठा गाव आणि होटगी रोडशी जोडणाऱ्या अप्रोच रोड संदर्भातही चर्चा करण्यात आली. त्यानंतर आयुक्तांनी 6 कामना येथील नाल्याचे खोलीकरण आणि रुंदीकरणाच्या सुरू असलेल्या कामांची पाहणी केली. या कामामुळे परिसरातील पावसाचे पाणी नाल्यातून सहज प्रवाहित होईल आणि पाणी साचण्याची समस्या दूर होईल असे त्यांनी सांगितले. त्यानंतर स्मार्ट सिटी अंतर्गत विकसित करण्यात आलेल्या ॲडव्हेंचर पार्कला नागरिकांसाठी खुले करण्यात आले असून त्या ठिकाणी भेट देऊन आयुक्तांनी पार्कमधील सुविधा, सुरक्षा व्यवस्था व देखभाली संदर्भात तपासणी केली. तसेच पार्क परिसर अधिक आकर्षक आणि सुरक्षित ठेवण्यासाठी आवश्यक त्या सूचना संबंधित विभागाला दिल्या. त्यानंतर त्यांनी रंगभवन प्लाझा येथे पाहणी करून परिसरातील स्वच्छता, प्रकाश योजना आणि सुशोभीकरणाच्या कामांची माहिती घेतली. शेवटी समाचार चौक येथे सुरू असलेल्या सुशोभीकरणाच्या कामांची आयुक्तांनी पाहणी केली. या ठिकाणी सुंदर सिटिंग एरिया, गार्डन, लाइटनिंग आदी सुविधा निर्माण करण्याचे काम सुरू असून चौक आकर्षक आणि नागरिकांसाठी विश्रांती योग्य बनवण्याचे उद्दिष्ट असल्याचे त्यांनी नमूद केले.